हाय गाईज, मी कपिल, माझ्यासोबत आहे sandeep pathak. संदीप, खूप खूप स्वागत. खूप सुंदर ट्रेलर झाला ek radha ek meera.
आवडला?
एक नंबर, एक नंबर. आणि नाव पण सुंदर आहे.
ek radha meera.
ek वेगळी love story दिसते.
हो, आ- आणि love story आहे म्हणूनच आम्ही चौदा फेब्रुवारीच्या आसपास रिलीज केलेला आहे, कारण एक चार पाच फेब नंतर ते वातावरण तयार असतं सगळं, जरा पिंक पिंकिश वातावरण तयार झालेलं असतं आणि त्याच्यामध्ये आम्ही एक छान गोड गुलाबी गोष्ट तुमच्या भेटीला घेऊन येतोय.
पिंकिशपणा तुझ्या चेहऱ्यावर पण दिसतो.
हा, हो का? Thank you, thank you.
Romantic film केल्याचे परिणाम आहेत.
येस. <laughs> कपिल, तुला आणि प्लॅनेट मराठीच्या सर्व प्रेक्षकांना मला सांगायला आवडेल की अ, ही फिल्म जी आहे ही खरंच तुम्ही अ, मोठ्या पडद्यावर बघण्यासारखी फिल्म आहे. थिएटरमध्ये जाऊन बघा विथ फॅमिली. ही फॅमिली एंटरटेनमेंट आहे आणि तुमच्या अ, सखा सोबती, आवडती व्यक्ती या सगळ्यांना घेऊन जा, अ, कारण अ, आपल्याकडे marathi प्रेक्षकांची ही अ, अस- इच्छा असते की अ, आम्हाला ग्रँजर बघायचं आहे, आम्हाला म- असं जसं हिंदीमध्ये बघतो, साऊथमध्ये बघतो, तसं मोठं काहीतरी बघायचं आहे, व्हिज्युअली स्ट्रॉंग साऊंड फिल्म बघायची, तर ती ही फिल्म आहे असं मला वाटतं.
आणि नेहमीपेक्षा नेहमीच्या पठडीपेक्षा तुझा खूप वेगळा रोल cinemaत आहे आणि आम्हाला अशाच तुझ्या वेगवेगळ्या भूमिकांमध्ये बघायला आवडतं.
नक्कीच नटाची भूक असते आणि मी स्वतःला नशीबवान समजतो. मी आनंदी आहे, खूप समाधानी आहे मराठीमध्ये की मला खूप चांगल्या cinema, चांगल्या दिग्दर्शकांकडे वेगवेगळ्या टाईपच्या भूमिका करायला मिळतात. ह्याच्यामध्ये जरी विनोदी भूमिका असली तरी वेगळ्या धाटणीची विनोदी भूमिका आहे आणि महेश सरांचं मार्गदर्शन, दिग्दर्शन असल्यामुळे ती भूमिका मला असं वाटतं की उठावदार झालेली आहे.
अ, महेश सरांसोबत काम करणं म्हणजे एक पर्वणी असते. म्हणजे असा कुठलाच जॉनर नाही की त्यांनी हाताळला नाही आहे. सस्पेन्स, comedy, कौटुंबिक, love story सगळ्या ह्याच्यात. एक चालतं फिरतं विद्यापीठ ते आहे.
हो.
कसा अनुभव आहे?
नाही, अगदीच. मी महेश सरांबरोबर खूप काम केलेलं आहे. म्हणजे छोट्या-छोट्या भूमिका केलेल्या आहेत त्यांच्या चित्रपटांमध्ये. त्यांना दिग्दर्शन करताना बघितलेलं आहे, अभिनय करताना बघितलेलं आहे. अ, महेश सरांबरोबर मी नाटक केलेलं आहे. व्यक्ती आणि वल्लीमध्ये त्यांच्यासोबत काम केलेलं आहे आणि सोबत काम करत असताना अनेक गोष्टी आपण त्यांच्या वेचत असतो आणि cinemaतला इतका इतका मोठा माणूस मराठीतला, हिंदीतला आणि त्याच्यासोबत आपल्याला काम करायला मिळतं, गप्पा मारायला मिळतात, तर त्यातून शिकायला मिळतं असं मला वाटतं आणि मला नशीबवान समजतं की मला चांगल्या मोठ्या दिग्दर्शकाबरोबर काम करायला मिळालं.
चलो, thank you, thank you दादा.
Thank you.